वैद्यकीय महाविद्यालय शिर्डीला नेण्याचा घाट, खासदार नीलेश लंके यांचा आरोप. केंद्र सरकारने अहिल्यानगर जिल्ह्यासाठी मंजूर केलेले शासकीय वैद्यकीय महाविद्यालय तात्काळ सुरू करण्याच्या नावाखाली शिर्डी येथे नेण्याचा घाट घातला असून त्यास आपण तीव्र विरोध करू असे सांगतानाच जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील नागरिकांना या महाविद्यालयाचा लाभ व्हावा यासाठी जिल्ह्याचे मध्यवर्ती ठिकाण अहिल्यानगर येथेच हे महाविद्यालय सुरू करावे अशी आग्रही मागणी खासदार नीलेश लंके यांनी सोमवारी अहिल्यानगर येथे पत्रकारांशी बोलताना केली आहे. पाहूयात ते काय म्हणाले.
आपल्या नगर जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये झालं पाहिजे. त्या भूमिकेतून मी 23/8/2024ला त्या संदर्भात एक पत्र दिलं. नंतरच्या कालखंडामध्ये 11/3/2025 असे अनेक पत्र, 11/3/2025 अनेक वेळा संबंधित मंत्री महोदयांना त्या ठिकाणी भेटलो. एकदा धर्मेंद्र प्रधानजी मंत्री, केंद्रीय शिक्षण मंत्रालय, नरेंद्रजी मोदी साहेब, जगत प्रकाश नड्डाजी या सर्व मंत्र्यांना भेटून मेडिकल कॉलेजची मागणी केली आणि ती मेडिकल कॉलेजची मागणी केल्यानंतर त्याला आपल्याला खऱ्या अर्थाने यश आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण त्याचबरोबरीने आमची मागणी एक आहे की मेडिकल कॉलेज हे शहराच्या लगत एक 5 ते 10 किलोमीटर अंतरावरच ते मेडिकल कॉलेज झालं पाहिजे. त्याचा फायदा सिव्हिल हॉस्पिटलला त्या ठिकाणी होत असतो. त्याचबरोबरीने शहराच्या डेव्हलपमेंटमध्ये पण त्याची भर पडत असते. शेवट आपण कुठल्या तालुक्यात राहतो यापेक्षा आपला शेवट जिल्हा महत्त्वाचा असतो. आताच्या परिस्थितीमध्ये प्रत्येकाला असं वाटतं, प्रत्येक आमदाराला खासदाराला असं वाटतं की माझ्या होम टाऊनवर ते मेडिकल कॉलेज झालं पाहिजे. ही त्यांची प्रत्येकाची मागणी असते. प्रत्येक आमदाराला वाटतं की माझ्या तालुक्यात झालं पाहिजे, खासदाराला वाटतं की माझ्या तालुक्यात झालं पाहिजे. पण माझी सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे की हे मेडिकल कॉलेज या नगर शहराच्या लगतच झालं पाहिजे. त्याबाबत मी आता कलेक्टर साहेबांना भेटतो, कारण एक 3 जणांची कमिटीसुद्धा त्यावर सरकारने नेमणूक केलेली आहे. त्या कमिटीत अनेक लोक, ते 3 जणांची कमिटी, ती कमिटीसुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये येऊन गेली. पण आता त्या कमिटीला सुद्धा मी स्वतः एक पत्रव्यवहार करणार आहे, CMला पण पत्र देणार आहे. कलेक्टर साहेबांना ही विनंती केली की नगरच्या आजूबाजूला एक 25-30 एकर जागा उपलब्ध करून द्या. त्याबाबत काही जागा पण मी सुचवल्या. इथून बाजूला 2 मिनिटाच्या अंतरावर इंद्रायणी हॉस्पिटल हॉटेलच्या बाजूला, इंद्रायणी हॉटेलच्या बाजूला एक 25-30 एकराचा एक प्लॉट आहे. कॅन्टोन्मेंटचा Property ती तिथं जर मेडिकल कॉलेज झालं तर त्याचा निश्चित त्याचा एक चांगला पद्धतीने शहरासाठी फायदा होईल. बाजूला आरणगावला एक TB centre म्हणून होतं जुन्या काळी, त्या TB सेंटरची सुद्धा एक 25-30 एकर जागा आहे. अशा काही जागा पण आम्ही सुचवलेल्या आहेत. कारण आमची म्हणणं एक आहे की मेडिकल कॉलेज दुसऱ्या तालुक्यात एखाद्या राजकीय पुढाऱ्याच्या अट्टहासापोटी गेलं नाही पाहिजे, जी आमची महत्त्वाची भूमिका आहे. तुम्ही ज्यावेळेस जिल्ह्याचे नेते म्हणून काम करताना त्यावेळेस तुमची विचार हा ब्रॉड पाहिजे, तुमचा विचार जिल्ह्याच्या दृष्टीने विचार पाहिजे. त्यामुळं त्याबाबत आज संबंधित कलेक्टर साहेबांना भेटलो आणि मधल्या कालखंडामध्ये आपण एक कामगार हॉस्पिटलसुद्धा एक मंजूर करून घेतलं. कामगार हॉस्पिटलसुद्धा नगरच्या आजूबाजूला झालं पाहिजे, कारण निश्चित त्याचा फायदा जिल्ह्यातील कामगारांसाठी होईल म्हणून त्याबाबत मी निंबळक या ठिकाणी एक जागा सुचवलेली आहे. निंबळकसुद्धा शहराच्या लगतच आहे, कारण आता तो रेल्वेचा ब्रिजसुद्धा लवकरात लवकर त्याचं काम चालू होईल. जर कामगार हॉस्पिटल निंबळक परिसरामध्ये त्याला जागा उपलब्ध होती. आम्ही जे चासची जागा आधी पाहिली होती, पण चासला जागा उपलब्ध होत नाही, निंबळकला जागा उपलब्ध होती. म्हणजे असे दोन जागा उपलब्ध करून देण्याच्या बाबत जिल्ह्याचे कलेक्टर साहेबांना आता मी त्या ठिकाणी भेटलो.
तुम्हाला नेमकं असं का वाटतं की नेमकं हे दुसरीकडे जाईल का दुसरीकडे चाललंय का, अशी काही घटना घडली आहे का काही याच्यात?
नाही, मला वाटतं म्हणण्यापेक्षा मला काहीतरी काळाचे पावलं माझ्या लक्षात येत असतात. हा संकेत आहे. हा मेडिकल कॉलेजसुद्धा विशिष्ट भागामध्ये नेण्याचा प्रयत्न होऊ शकतो किंवा होत आहे,
तसा काही प्रस्ताव गेलाय का, असं काही आहे?
तसा प्रस्ताव नाही, पण तुम्ही सत्तेचा वापर करून तुम्ही तोंडी सूचना देऊन सुद्धा त्याबाबत करू शकता, ही शक्यता सुद्धा नाकारता येणार नाही. त्यामुळे मी तात्काळ आजच्या आजच कलेक्टर साहेबांना भेटून आपल्यासमोर मांडणी करत आहे.
विशिष्ट भाग म्हणजे कोणता भाग नेमका, दक्षिण का उत्तर?
विशिष्ट भाग म्हणजे तुम्ही पाहिलं असेल, एअरपोर्ट आलं शिर्डीला, उद्या हे मेडिकल कॉलेज शिर्डीला जाऊ नये, अरे शिर्डीला साईबाबांचं मोठं हॉस्पिटल आहे.
हम्म.
माझं दुमत नाही शिर्डीबाबत, माझं दुमत नाही, पण शिर्डी एका कोपऱ्याला पडतं. नगर हे सेंटर आहे, अहिल्यानगर हे जिल्ह्याचं सेंटर आहे, त्यामुळे नगरमध्ये मेडिकल कॉलेज झालं पाहिजे. उद्या तुम्ही साईबाबा हॉस्पिटलला जर कनेक्ट करून जर तुम्ही उद्या मेडिकल कॉलेज चालू केलं, ती सुद्धा शक्यता नाकारता येत नाही, येणार नाही. त्यामुळे मी आजच्या आज कलेक्टर साहेबांना भेटून सांगितलं की जागा ही 10 किलोमीटरच्या परिघामध्ये दिली पाहिजे. त्याबाबत CMनी सुद्धा सूचना केलेल्या आहे. आता कलेक्टर साहेबांनी मला सांगितलं की आमच्या मीटिंगमध्ये सुद्धा CM साहेबांच्या सुद्धा त्या सूचना आहेत.
पण नेमकं
पूर्वी एक कमिटी आली होती, 10 हॉस्पिटल जेव्हा राज्यात मंजूर झालेले त्यावेळेस नगर जिल्ह्यात येऊन त्या समितीने पाहणी केली होती आणि जागा उपलब्ध नसल्यामुळं नगरचा प्रस्ताव काही समावेश झाला नाही.
म्हणजे जागा तुम्ही आता अनेक जागा सांगतायत आणि त्यावेळेस मात्र जागा उपलब्ध नव्हत्या. मग या पाठीमागं काय जाणीवपूर्वक?
जागा उपलब्ध नव्हत्या असं नाही, जागा उपलब्ध होत्या, पण आम्हाला ते काम करण्यामध्ये इंटरेस्ट नव्हता, आमची इच्छाशक्ती नव्हती मेडिकल कॉलेज झालं पाहिजे. हे आज तुम्ही पाहिलं असेल, या मतदारसंघाने अनेक खासदार दिले, या जिल्ह्याने अनेक खासदार दिले. कुठल्या जिल्ह्यातल्या खासदारांनी संसदेमध्ये आजपर्यंत प्रश्न उपस्थित केला का, माझ्या मतदारसंघामध्ये मेडिकल कॉलेज झालं पाहिजे? पण मी खासदार झाल्यानंतर मी तर संसदेमध्ये आवाज उठवला, पण संबंधित मंत्री महोदयांना भेटलो. एकदा आमच्या नेत्या आदरणीय सुप्रियाताईंच्या माध्यमातून नड्डा साहेबांना भेटलो, त्या मंत्री महोदयांना पण आम्ही त्या ठिकाणी भेटलो. शेवट आजपर्यंत जागा उपलब्ध नाही असं होत असतं का? जर एका बाजूला तुम्ही जागेचं अतिक्रमण करायला तुम्हाला जागा उपलब्ध राहते आणि मग मेडिकल कॉलेजसाठी जागा उपलब्ध होत नाही असं होऊच शकत नाही ना. मी आता काही जागा त्यांना बसल्या बसल्या काही जागा सांगितल्या, इथं जवळच 25 एकर जागा आहे आमच्या त्या आरणगावला TB centre आहे, तिथं जागा आहे. चासला कृषीची जागा आहे रस्त्याच्या लगत ती जागा आहे, तुम्ही ती ताब्यात घेऊ शकता ना.
प्रतिनिधी आयनुल शेख, ATV news, Nagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.